आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गांजा, एमडी, एलएसडी असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे अंमली पदार्थ बाळगलेल्या तिघांना अंमली पदार्थ विरोधी पथकाने पकडले. त्यांच्याकडून एकोणीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा ओजीकुश गांजा, एमडी आणि एलएसडी अंमली पदार्थ जप्त केले आहेत. अंशुल संतोष मिश्रा वय सत्तावीस वर्षे राहणार सराफ लाईन मिश्रा निवास बुलढाणा, आर्ष उदय व्यास वय पंचवीस वर्षे राहणार पंतनगर घाटकोपर मुंबई व पियुष शरद इंगळे वय बावीस वर्षे राहणार चिखली चिंचवड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथक सोमवारी गस्त घालत असताना पोलीस अंमलदार संदीप शिर्के यांना माहिती मिळाली की, नरे येथील भूमकर चौकात काही जण अंमली पदार्थ घेऊन येणार आहेत. त्यानुसार पोलीस पथकाने तेथे सापळा रचला. कृष्णा घोडनदीकर टॉवरजवळ तिघे जण घुटमळताना दिसले. पोलिसांनी तिघांना पकडले. त्यांच्या झडतीमध्ये सतरा लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा दोनशे एक्कावन्न ग्रॅम वजनाचा ओजीकुश गांजा, पंधरा ग्रॅमचे एमडी व बासष्ट ग्रॅमचे एलएसडी असा अंमली पदार्थ व दोन लाख चार हजार रुपयांचा इतर ऐवज असा एकूण एकोणीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा ऐवज मिळाला. सिंहगड रोड पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध एनडीपीएस ॲक्ट खाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उप आयुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, पोलीस निरीक्षक उल्हास कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर कोकाटे, पोलीस अंमलदार संदीप शिर्के, सचिन माळवे, विनायक साळवे, प्रवीण उत्तेकर, संदेश काकडे, दत्ताराम जाधव, सुजित वाडेकर, नूतन वारे, रेहाना शेख, विपुल गायकवाड यांनी केली आहे.